बातमी आता Nashik मधून. राज्यात सर्वाधिक थंडी Nashik जिल्ह्यातील निफाड तालुक्यात नोंदवली जाते. असं का होतंय यावर आता संशोधन सुरू आहे. Nashik चे एक संशोधक किरण कुमार जोहरे यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
राज्यात सध्या सर्वाधिक थंडीचा कडाका हा आपल्याला Nashik जिल्ह्यातल्या निफाडमध्ये जाणवतोय. निफाडमध्ये जे तापमान आहे ते सहा अंशापर्यंत आतापर्यंत खाली गेलं आहे. नेमकं काय कारण आहे ते आपण भौतिकशास्त्रज्ञ जोहरे यांच्याकडून जाणून, किरण कुमार जोहरे आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया.
निफाड हा जो काही भूभाग आहे तो समुद्रसपाटीपासून पाचशे एकोणसत्तर मीटर एवढ्या उंचीवरती आहे. Nashik हे जे आहे ते सातशे मीटर उंचीवरती आहे. म्हणजे निफाड हा जो भाग आहे तो Nashik शहरापेक्षा खोलगट ठिकाणी आहे. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे पर्वत किंवा डोंगर टेकड्या असा प्रकार नाही आहे, सखल भाग आहे. एखाद्या बशीसारखा जो आहे कॉन्केव टाईपचा आकार निफाडमध्ये पाहायला मिळतो. त्या ठिकाणी हवा साठून राहते. जर आपण त्या ठिकाणच्या हवेच्या प्रेशरचा अभ्यास जर केला तर आपल्याला दिसतं की Nashik पेक्षा एक हजार पाचशे पंचावन्न पास्कल, पास्कल हे हवामानाचा दाब मोजण्याचं एक युनिट आहे, तर एक हजार पाचशे पंचावन्न पास्कल एवढं तापमान जे आहे, एवढं प्रेशर जे आहे ते निफाडमध्ये जास्त आढळतं, कारण हवा जी आहे ती त्या ठिकाणी खोलगट भागावरती प्रेशर अप्लाय करते.
त्या ठिकाणी तीन नद्या येऊन मिळतात आणि कायमस्वरूपी पाणी असतं, त्याचा पण काही परिणाम होतो.
हो, त्याचाही परिणाम होतो. नांदूर मधमेश्वरचं धरण, त्यानंतर बाणगंगा नदी, दारणा नदी आणि गोदावरी नदी ह्या तिघां तिन्ही नद्यांचं आणि त्यांचे जे तीन ते चार कालवे आहेत नांदूर मधमेश्वरच्या पासून निघणारे, तर त्याच्यामुळे निफाडचा जो काही प्रदेश आहे तो संपूर्णपणे पाण्याने आच्छादित झालेला आहे किंवा व्यापलेला आहे. त्या ठिकाणची जमीन जी आहे ती काळी कसदार आणि पाणी धरून ठेवणारी अशी जमीन आहे. शेती जी आहे ती पण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होते. त्यामुळे जी हवा आहे ती त्या ठिकाणी साठून राहते आणि वाऱ्याचा वेग हा साधारणतः निफाडमध्ये पाच ते सहा किलोमीटर प्रति तास एवढा आढळतो. म्हणजे जवळजवळ वारा वाहतच नाही त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हवा जी आहे ती साठून राहते आणि थंड हवा जी आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात जे त्या ठिकाणी प्रेशर अप्लाय करून जास्तीत जास्त तापमान जे आहे ते घटतं त्या ठिकाणी.
व्हिडिओ जर्नलिस्ट विठ्ठलसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.